Of the Buddha has been discovered in Egypt. This discovery suggests that India had ties with Egypt when it was under the Roman Empire between 30 BC and 640 AD. A Polish-U.S. mission discovered the Buddha statue in Bernice. Bernice is an ancient seaport on the Red Sea. The statue is 28 inches tall and portrays the Buddha with a halo around his head and a lotus flower by his side. The port was one of the largest seaports in Roman-era Egypt. It is also nearly 3,800 kilometers west of ancient India's port city of Khambhat in the present-day Gujarat. Over the years, ample evidence has been unearthed that tells the maritime story of trade networks between ancient civilizations.
नमस्कार मंडळी, मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, इजिप्त या देशाचं नाव काढलं की आपल्या डोळ्यासमोर कोणत्या इमेजेस येतात, कोणती कल्पना येते? बरोबर, इजिप्त या देशाचं नाव आपण घेतलं रे घेतलं की आपल्या मनामध्ये येतात ती चित्र असतात पिरॅमिडची. भव्यदिव्य पिरॅमिड्स हे इजिप्त या देशाचं वैशिष्ट्य आहे. प्राचीन कालावधीमध्ये बांधली गेलेली जी पिरॅमिड्स आहेत ती कोणत्या कारणासाठी बांधली गेलीत याचं गूढ आज देखील उकललं नाही आहे. पिरॅमिड्सचा वापर ते खगोल निरीक्षणासाठी म्हणजे अवकाश निरीक्षणासाठी करत असावेत का, धान्य कोठार म्हणून या पिरॅमिडचा वापर करत असावेत का, किंवा त्यांच्या राजघराण्यामधल्या लोकांची प्रेत, त्यांच्या ममीज हे कायमस्वरूपी आणि कधीकाळी या ममीजमध्ये कधीतरी राजाचा किंवा राजघराण्यामधल्या लोकांचा आत्मा येईल आणि त्या शरीरामध्ये प्रवेश करील या कल्पनेनं म्हणून ही पिरॅमिड्स बांधली गेलीत का, याचं ठोस उत्तर आज देखील जगाला कळालं जरी नसलं तरी इजिप्तमध्ये अशा अनेक गोष्टी, अतर्क्य, गूढ, रम्य अशा अनेक गोष्टी आज देखील उत्खननामध्ये प्रत्ययास येत आहेत, उत्खननामध्ये दिसून येत आहेत. आता इजिप्तमध्ये जे उत्खनन झालं 2-1 वर्षापूर्वी, इजिप्तमधल्या म्हणजे इजिप्तला लागून असलेला जो तांबडा समुद्र आहे, रेड सी असं त्याला म्हणतात, या रेड सीवरती एक प्राचीन, रेड सीच्या काठावरती एक प्राचीन बंदरगाह आहे, बंदर आहे, बेनिरिके असं त्या प्राचीन बंदराचं नाव आहे. या बेनिरिके या बंदरावरती एका प्राचीन मंदिराचं उत्खनन करत असताना एका टीमला, बेनिरिके प्रोजेक्टवरती काम करणाऱ्या टीमला इथं बुद्धमूर्ती सापडलेल्या आहेत. प्राचीन काळातल्या या बुद्धमूर्ती आहेत. 27 इंच अशी एवढ्या उंचीची ही बुद्धमूर्ती त्यांना सापडलेली आहे. आणि ही बुद्धमूर्ती ही पहिल्या शतकामध्ये आहे, पहिल्या शतकामधली आहे. पहिल्या शतकामध्ये जेव्हा इजिप्तवरती रोमन लोकांचं साम्राज्य होतं, त्यांचं नियंत्रण होतं, त्या काळातली ही बुद्धमूर्ती आहे असं ठोसपणे शास्त्रज्ञ सांगतायत किंवा उत्खनन करणारे जे लोक आहेत, इतिहासतज्ञ आहेत, हे सांगतायत. तर ही जी 27 इंचाची 27 इंच उंच असलेली ही जी बुद्धमूर्ती आहे, ही बुद्धमूर्ती उभ्या अवस्थेमध्ये आहे. बुद्धमूर्तीच्या अंगावरती असलेले जे वस्त्र आहे, डाव्या हातामध्ये बुद्धानं ते वस्त्र एका बाजूनं हातामध्ये घेतलेलं आहे, बाजूला कमळ आहे आणि पाठीमागं हेलो आहे. पाठीमागं बुद्धमूर्तीच्या पाठीमागं जी प्रभावळ असते ती हेलो त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. ही हेलो या बुद्धमूर्तीच्या पाठीमागच्या बाजूला दिसते. भग्नावशेष झालेली आहे, एकच साईड या बुद्धमूर्तीची आपल्याला दिसते. कदाचित तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकाल किंवा एक छोटासा व्हिडिओ त्या निमित्ताने तुम्ही पाहू शकाल. अशा अवस्थेतली बुद्धमूर्ती ही प्राचीन काळामध्ये ही तयार केली गेलेली आहे आणि ही इसवी सन 90 ते इसवी सन 140 म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या शतकामध्ये ही मूर्ती निर्माण करण्यात आलेली आहे, अशा पद्धतीचा अंदाज हा शास्त्रज्ञांनी बांधलेला आहे. या कालावधीमध्ये इजिप्तवरती रोमन लोकांचं साम्राज्य होतं. रोमन लोक हे भारताबरोबर ते व्यापार करत असायचे. भारताकडनं येणारे, खंबातच्या आखाताकडनं येणारे जी जहाजं असायची त्या जहाजामधनं हस्तिदंत, पेपर आणि त्याचबरोबर टेक्स्टाईल म्हणजे कापड इत्यादी माल या ठिकाणी येत असायचा. त्याचबरोबर शास्त्रज्ञांनी असंही, संशोधकांनी असंही मत मांडलेलं आहे की तिथं केवळ कॅज्युअली व्यापार करणारे लोक भारतामधनं येत नसायचे, तर इजिप्तमध्ये या बेनेरिके या भागामध्ये आणि इजिप्तमधल्या इतर काही पोर्ट्समध्ये या भारतामधनं आलेल्या लोकांनी आपल्या व्यापारपेठा उभा केलेल्या होत्या आणि ते तिथं स्थायिक झालेले होते. म्हणजे भारतामधनं आलेले बरेचसे लोक हे बेनिरिकेमध्ये स्थायिक झालेले होते, तिथं त्यांच्या व्यापारपेठा होत्या आणि ते व्यापारी या परिसरामध्ये व्यापार करत असायचे. रोमन लोकांनी या व्यापाराला पाठबळ दिलेलं होतं आणि अशा कालावधीमध्ये त्या लोकांच्यापैकी, भारतामधनं आलेल्या लोकांपैकी काही लोक हे बुद्ध देखील असू शकतील, बुद्धिस्ट सुद्धा असू शकतील आणि या बुद्धांनी, या बुद्धिस्ट लोकांनी ही मूर्ती साऊथ एशियामधनं न आणता ही बेनिरिकेमध्येच तयार केलेली असावी अशा पद्धतीचा अंदाज शास्त्रज्ञांनी बांधलेला आहे. बुद्धमूर्ती ही पहिल्या शतकामधली आहे. इसवी सन 90 ते इसवी सन 140 या कालावधीमधली ही बुद्धमूर्ती आहे. इतक्या प्राचीन कालावधीमध्ये देखील इजिप्त सारख्या परिसरामध्ये, इजिप्त हा खरं तर आफ्रिका खंडामध्ये असलेला देश आहे, आफ्रिका खंडामध्ये देखील बुद्धाची फुटप्रिंट पडलेली आपल्याला दिसते आहे आणि ही एक गोष्ट खूपच आनंददायक पण आहे आणि आश्चर्यकारक पण आहे. इतक्या प्राचीन कालावधीमध्ये ही मूर्ती आपल्याला इथं सापडते, प्राचीन काळातली आपल्या मूर्ती तिथं सापडते. याचा अर्थ बौद्ध तत्वज्ञानाचा प्रसार इतक्या दूरपर्यंत झालेला होता. बौद्ध लोक व्यापाराच्या निमित्तानं म्हणा किंवा अन्य कुठल्या कारणानुसार म्हणा, हे आफ्रिका खंडापर्यंत देखील आपलं बौद्ध तत्वज्ञान, बौद्ध विचार घेऊन ते गेलेले होते असा यातनं अंदाज मिळतो. याच्यावरनं आपल्या लक्षात येतं की बुद्ध धम्माचा प्रसार हा उर्वरित जगामध्ये केवळ मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं ते म्हणजे अफगाणिस्तान स्थानमधल्या बमियान खोऱ्यामध्ये बुद्धमूर्ती तिथं निर्माण झालेल्या आपण बघितल्या 5व्या 6व्या शतकामधल्या, पण त्याच्याही पूर्वी पहिल्या शतकामध्ये आफ्रिका खंडामधल्या इजिप्त या देशामध्ये देखील बुद्ध धर्म, बुद्ध तत्वज्ञान हे स्प्रेड झालेलं होतं असा याच्यावरनं आपण ठोसपणानं अंदाज बांधू शकतो किंवा ठोसपणानं आपण बोलू शकतो. त्याचबरोबर या उत्खननामध्ये एक संस्कृत इन्स्क्रिप्शन म्हणजे शिलालेख किंवा काय असं सापडलेलं आहे आणि त्याचबरोबर सातवाहन राजांच्या कालखंडामधली नाणी देखील सापडलेली आहेत. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की इजिप्तमधल्या रोमनांचं किंवा त्या परिसरामधल्या लोकांचं भारतामधल्या लोकांशी हा प्राचीन कालावधीमध्ये व्यापार हा चालू होता आणि व्यापारीदृष्ट्या ही शहरं, हे देश एकमेकांशी जोडली गेलेली आहेत हे आपल्याला दिसतं. आणि त्याच्यावरनं अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते ते म्हणजे की बौद्ध तत्वज्ञान हे खूप प्राचीन कालावधीमध्ये, प्राचीन काळापासून केवळ भारतवर्षामध्ये किंवा जम्बूद्वीपामध्येच केवळ सीमित राहिलेलं नव्हतं, तर ते दक्षिण आशियामध्ये तर वाढलंच वाढलं, पण त्याचबरोबर ते भारतामधून, भारतीय उपखंडामधनं त्याचा प्रवास हा आफ्रिका खंडामध्ये झाला होता. आणि ज्या अर्थी इजिप्तवरती रोमनांची सत्ता ज्या अर्थी होती, रोमन लोक हे युरोपातले मूळचे, ज्या अर्थी रोमनांची सत्ता इजिप्तवरती होती त्या अर्थी युरोप खंडापर्यंत देखील बुद्ध तत्वज्ञान त्यावेळच्या कालावधीमध्ये प्रसारित झालेलं होतं हे याच्यावरनं दिसून येतं. या निमित्तानं हा एक छोटासा व्हिडिओ केवळ आपल्याला या गोष्टीची माहिती अवगत करण्यासाठी हा व्हिडिओ मी निर्माण केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.